मिडिया म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हणतात, पण आता हाच स्तंभ संपूर्ण देशाच्या जीवावर उठलाय की काय असं वाटायला लागलंय. आणि याचं कारण आहे मीडियाकडून दिल्या जाणाऱ्या अतिरंजित आणि बऱ्याच अंशी खोट्या बातम्या. T R P T R P जो काही म्हणतात त्या टी आर पीसाठी भारतीय मीडिया कोणत्याही थराला जाते आणि हे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं खूपच घातक आहे. कोणत्याही मीडियामध्ये सगळ्या बातम्या किंचाळून किंचाळून सांगितल्या म्हणजे त्या खऱ्या सिद्ध होत नाहीत आणि हाच नियम सध्याच्या भारतीय मीडियानं मोडलेला दिसतोय. आता अशा कोणत्या बातम्या आहेत की ज्या मीडियानं त्यांच्या टी आर पीसाठी म्हणून दिल्यात आणि तसा कोणताही पुरावा हा भारतीय सैन्याकडून अजून देण्यातच आलेला नाहीये, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की एक भारतीय नागरिक म्हणून संयम पाळत कोणत्या बातम्यांवर विश्वास ठेवावा, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आता या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला एक सांगा, तुम्ही मुंबई डायरीज ही वेब सिरीज पाहिली आहे का? तर सिरीजमध्ये सव्वीस अकराला नेमकं काय झालं होतं आणि त्यामध्ये डॉक्टर्सची भूमिका काय होती यावर फोकस करण्यात आलाय. पण हे तिथपर्यंतच सीमित नाही. सव्वीस अकराचा हल्ला जेव्हा झाला तेव्हा मीडिया काय करत होतं हेही तितकंच प्रखरपणे दाखवण्यात आलंय. आजही अनेक भारतीय नागरिकांचं म्हणणं आहे की सव्वीस अकराला जे काही झालं त्यामध्ये अर्धी सूत्र ही मीडियामुळे हलली, कारण मीडिया लाईव्ह बातम्या देत होतं. बरं, हे तेव्हाच नाही, हे आत्ताही आपल्या भारतात सुरू आहे. आत्ताची भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती या दरम्यान भारतीय मीडियानं अशा काही बातम्या दिल्या ज्याची पुष्टी स्वतः भारतीय सैन्यानं सुद्धा केली नाहीये. बरं, इतकंच नाही, भारताची सगळ्यात शक्तिशाली मिसाईल भारत आता हे शस्त्र युद्धात उतरणार हे सगळं असं सांगून त्या शस्त्राची माहिती देणं, मिसाईल्सची माहिती देणं हे काही आपल्या मीडियामध्ये नवीन नाही. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट मात्र ते विसरतात की ही सगळी माहिती बाहेरचे देश आणि जास्त करून शत्रू देश सुद्धा बघत असतात आणि याचमुळे आपल्या भारताला थेट निर्माण होतो तो धोका. आत्ताची परिस्थिती पाहायची झाली तर अलीकडच्या काळात भारत आणि पाकिस्तान त्यांच्या वादग्रस्त काश्मीर सीमेपलीकडे पसरलेल्या दशकांमधील सर्वात मोठ्या लष्करी संघर्षात गुंतलेले आहेत. आठ मे रोजी भारत प्रशासित काश्मीरसह भारतातील उत्तरेकडील राज्य आणि शहरांमध्ये लोकल अधिकाऱ्यांनी सायरन वाजवले आणि ब्लॅकआउट लागू केले. स्थानिक प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार त्यानंतर काही वेळातच स्फोटाचे आवाज ऐकू आले, तसंच क्षेपणास्त्र आणि ड्रोन आकाशात उडताना दिसले. त्याचवेळी टेलिव्हिजन स्क्रीन आणि सोशल मीडियावर तितकंच धोकादायक युद्ध सुरू झालं. अनेक भारतीय टेलिव्हिजन चॅनल्सनी उघडपणे खोटे दावे केले की पाकिस्तानी शहरांवर हल्ले होत आहेत आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी भावना भडकवण्यासाठी रचलेली ही कोऑर्डिनेटेड चुकीची माहिती देणारं कॅम्पेन ट्रोलर्सकडून नाही तर मोठ्या राष्ट्रीय प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणाऱ्या मुख्य प्रवाहातील मीडिया नेटवर्क्सकडून सुरू झालंय.
पाकिस्तानला बदनाम करण्याच्या उद्देशानं खोट्या बातम्यांद्वारे देशातील प्रमुख भारतीय न्यूज चॅनल्सनी देशभर पूर आणलाय. यातली पहिली बातमी आहे इस्लामाबादवरील हल्ल्याची. Channel D N N A त्यांच्या ऑफिशियल एक्स हँडलवर असा दावा केला की भारतानं पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादवर हल्ला केला. नंतर कोणतंही स्पष्टीकरण न देता ती पोस्ट काढून टाकण्यात आली. पुढे झी न्यूजनेही तथ्य नसलेले दावे प्रसिद्ध केले. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद ताब्यात घेण्यात आली आहे. बरं, हा वेडेपणा इथेच थांबतो का? तर नाही. आज तकनं तर कराची बंदरावर लष्करी हल्ला झाला असं सांगितलं आणि त्याचं लाईव्ह स्क्रीनिंग त्यांच्या स्टुडिओमधून केलं, जसं की तो प्रत्यक्ष हल्ला आहे. इंडिया टुडेनं यात सामील होऊन लाहोर आणि कराचीवर भारतीयांनी हल्ला केल्याचं सांगितलं. टाइम्स नाव इंडियानं तर हाईट केली. त्यांच्या न्यूज रूमचा ड्रामा करून या ड्रामाला वैधता देण्यासाठी एका रिटायर्ड भारतीय लष्करी कर्मचाऱ्यालाही आणलं. हे प्रदर्शन इतकं मेलोड्रॅमॅटिक होतं की भारतीय सुरक्षेची चिंता निर्माण झाली. भारतानं पाकिस्तानच्या या या शहरांवर हल्ला केला असं न्यूज रिपोर्टर्स ओरडून ओरडून सांगत होता आणि तेव्हाच रिटायर्ड भारतीय लष्करी कर्मचारी आनंदानं टाळ्या पिटत होता. नाही, हे कोणतंही फिक्शन नाही, ही रियालिटी आहे, तीही सध्याची. सर्वात गंभीर खोट्या बातम्यांपैकी एक एबीपी न्यूजनं प्रसिद्ध केली होती, ज्यामध्ये पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना अटक करण्यात आल्याचा खोटा दावा करण्यात आला होता. पहिल्या इंडिया न्यूजनं पाकिस्तानसाठी नवीन लष्कर प्रमुखाची नियुक्ती केली. जेव्हा झी न्यूजवर बातम्या दाखवल्या गेल्या की भारतीय सैन्यानं पाकिस्तानची अनेक मोठी शहरं जिंकली आणि पाकिस्तानी सैन्यानं हार मानली, तेव्हा हा प्रचार अगदी विनोदी आणि मेलोड्रॅमॅटिक वाटू लागला. त्याचवेळी टीव्हीवर पंतप्रधान शाहबाज शरीफ एका बंकरमध्ये लपून भारतीय सैन्यासमोर शरण जात असल्याचं दृश्यही दाखवलं गेलं, जे पूर्णपणे बनावट होतं. अंजना ओम कश्यप आणि श्वेता सिंग यांसारख्या न्यूज अँकर्सनी पठाणकोट आणि राजौरीमध्ये झालेल्या कथित आत्मघाती हल्ल्यांवर बातम्या केल्या, पण या घटना खरंच घडल्या होत्या की नाही याबाबत कुठलाही ठोस पुरावा नव्हता. त्यामुळे या गोष्टी खोट्या असल्याची शक्यता जास्त आहे. या सगळ्या खोट्या बातम्यांनी इतका गोंधळ उडवून दिला की काही प्रभावशाली लोकांना त्यांची चूक कबूल करावी लागली. उदाहरणार्थ, सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स असणारे भारतीय लेखक बसंत माहेश्वरी यांनी जाहीर माफी मागितली. मी कधीही ट्विट्स डिलीट करत नाही, पण आज मी आमच्या भारतीय मीडिया चॅनल्सच्या दाव्यांची पडताळणी न करता केलेले सर्व ट्विट्स डिलीट करत आहे. मला फक्त ट्विट केल्याबद्दलच नाही, तर मी जे पाहिलं त्यावर विश्वास ठेवला म्हणूनही मी माफी मागतो. हा आहे आपल्या भारतातील मीडियाचा खरा चेहरा, जो टी आर पीसाठी काहीही करू शकतो. पण यामुळे आपल्या भारतीय सुरक्षेला मात्र धोका पोहोचतो. यामुळे होतंय असं की भारतीय सैन्याचा अर्धा वेळ या बातम्यांना क्लिअरन्स देण्यात जातोय आणि त्यांच्या कार्यात अडथळा येतोय. मग आता भारतीय नागरिक म्हणून आपण या गोंधळाच्या परिस्थितीत कशावर विश्वास ठेवायला हवा? कोणत्या साईटनी दिलेल्या बातम्या आपण खऱ्या मानायला हव्यात? याचं उत्तर आहे सगळ्यात आधी भारतीय सैन्याची ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स. कारण अर्थात त्यामध्ये आपले भारतीय सैनिक त्यांनी केलेल्या कारवायांची खरी माहिती देतात.
दुसरी गोष्ट मध्ये P I B fact check myth buster, खोट्या बातम्या, अफवा या खऱ्या आहेत की नाही हे चेक करण्यासाठी हे कार्यरत आहे. या फॅक्टरी अकाउंटला तुम्ही इंस्टाग्रामवर आणि एक्सवर फॉलो करू शकता. हे सगळं करत असताना सगळ्यात आधी आपल्याला एक करायचंय, कोणतेही व्हिडिओज, फोटोज तुमच्या सोशल मीडियावर आले तर ते लगेच शेअर करू नका, त्याची सगळ्यात आधी पडताळणी करा, ते खरे आहेत की नाही हे तपासा. सगळेच फोटोज, व्हिडिओज आपल्या सोशल मीडियावर शेअर करणं बंधनकारक आहे असा कोणताही नियम नाही, त्यामुळे संयम बाळगा. तर मित्रांनो, आपण आज पाहिलं की मीडिया जो लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो तो कसा काही चॅनल्सच्या चुकीच्या वागणुकीमुळे देशाच्या सुरक्षेला धोका ठरू लागलाय. आपण उदाहरणांसह पाहिलं की कशी इस्लामाबाद, कराची, लाहोर या शहरांवरील बनावट हल्ल्यांच्या बातम्या दिल्या गेल्या. एखाद्या टीव्ही शो सारखी न्यूज सादर करण्यात आली, ज्यात रिटायर्ड लष्करी अधिकारीही सहभागी होते. इतकंच नाही तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख अटकेत असल्याचा खोटा दावा आणि त्यांच्याऐवजी नवीन लष्कर प्रमुख नेमण्याची बनावट बातमीही पसरवली गेली. या सगळ्या गोंधळामुळे जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि खरं काय खोटं काय हे वेगळं करणं कठीण झालंय. या खोट्या बातम्यांच्या लाटेत आपला देश अडकतोय आणि यामुळे निर्माण होणारा धोका आपणच कमी करू शकतो. जर आपण जागरूक राहिलो तर हे शक्य आहे. म्हणूनच पुढच्या वेळी तुम्हाला एखादी धक्कादायक किंवा ब्रेकिंग न्यूज दिसली तर थांबा, विचार करा, तपासा आणि मगच पुढचा निर्णय घ्या. काय मग आता काय करणार ना खात्री? बाकी तुम्ही अशी कोणती फेक न्यूज पाहिलीत का? पाहिली असेल तर त्याची आधी खात्री करून घ्या आणि या बाबतीत तुम्हाला काय वाटतं त्याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सावध रहा, सतर्क रहा आणि आपल्या भारतीय सैन्याला पूर्ण साथ द्या. धन्यवाद.